29 तारखेला कुठेतरी एक मोर्चा परत मुंबईत तुम्ही काढता, नक्की काय त्याचं ध्येय असणार आहे, कसा मोर्चा असणार आहे?
आता ते मोजणं अवघड आहे बाबा, हां, पण पहिल्यापेक्षा पाचपट लोक जास्त जाणार मुंबईत यावेळेस.
कसं स्वरूप असणार आहे, कुठून तुम्ही सुरुवात करणार?
आम्ही अंतरवालीतून निघतोय, पैठण मार्गे शेवगाव, शेवगावहून अहिल्यानगर मार्गे आम्ही शिवनेरी जुन्नरला येतोय. पहिला मुक्काम आमचा तिथं पडतोय. मग त्या मेळशेज घाटातून, माळशेज घाटातून आम्ही कल्याण, कल्याणहून आझाद मैदान.
राम कदम आमदार आहेत, त्यांनी वक्तव्य केलं की देवा बाबा देव माणूसच आहे.
पण ते कशाबद्दल केलं आहे मला काय माहीत, दहीहंडीबद्दल केलं असं मला नाही माहीत ते कशाबद्दल केलं. मला आता त्यांचा त्यांचा विषय, त्यांचा त्यांचा वैयक्तिक विषय ते.
काल राज ठाकरेंची सभा झाली. राज ठाकरेंची काल सभा झाली. उद्धव ठाकरेंबरोबर राज ठाकरे युतीच्या तयारीत आहेत. कसं पाहताय, दोन ठाकरे एकत्र येतात त्यावर?
आता ते राजकारणाचाच विषय आला पुन्हा, मी राजकारणावर बोलत नाही, पण आमचं काय पोट दुखायचं कारण नाही बा. ते दोघं जरी एक झाले काय अडचण नाही ना. कारण मुंबईत असे जुनी म्हण आहे, जुनं सांगतो नाही तर आत्ता जोडीत आणि परत जुनी आम्ही लहान लहान असताना गावखेड्यात अशी म्हण होती, मुंबईत पाहिजेत तर ठाकरे पाहिजेत, अशी एक म्हण होती पहिले. मग तो काँग्रेसचा जरी असला, राष्ट्रवादी काँग्रेसचा असला, ते काँग्रेसचा असला, शिवसेनेचा असला, भाजपचा असला, तरी ते असं म्हणायचे. हे कानावर पडायचं त्या टायमाला, कोणत्या पक्षाचा सुद्धा, फक्त ते म्हणायचे महाराष्ट्रात काही कोणा पण मुंबईत तेच पाहिजेत. आता कशासाठी पाहिजेत हे मला नाही माहीत, पण म्हणत होते. पण ते दोघं एकत्र आले तर आमचं काही दुखण्याचं कारण नाही, आनंदच आहे. यावं त्यांनी दोघा भावांनी एकत्र, काय अडचण आहे आम्हाला.
बाळासाहेब होते तेव्हा हे दोन भाऊ एकत्र आले नाही, मात्र आता एकत्र येत आहेत.
अरे यायलाच पाहिजे ना. तुम्ही बार बार तेच विचारता, याचा अर्थ तुम्ही उकरून घेता आणि माझ्याकडून त्यांचं काय आहे बरं का, त्यांनी यावं ना, काय अडचण आहे. ते एकत्र आले समजा, नाही आले तरी पडतेत का नाहीत, समजा एकत्र नाही आले तर पडते. एकदा एकत्र येऊन पडावं काय होतं, पण लोकांची इच्छा नाही यावा तर यावा. गाव खेड्यातल्या लोकांना असं वाटतं ते दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे, असे लोकांची इच्छा आहे. समजा आमचा काही फायदा नाही, मग त्यांनी परत जरांगे पाटील म्हणले तुम्ही दोघं एक व्हा आणि तुमचा लय फायदा आहे. लोकांची इच्छा आहे ते एकदा व्हावा, जे होईन ते होईन, निवडून येते नाही तर पडते, पण लोकांची ती इच्छा पुरी होईल ना, व्हायला पाहिजे त्या दोन भावांनी एकत्र, काय अडचण आहे त्यांना.
सुनील तटकरे म्हणतायत की दोन राष्ट्रवादी विलीन होतील एवढ्या काळात. छगन भुजबळांनी त्याचं समर्थन केलंय.
दोन वेगळ्या नाही तच आणि एक कुठं होत्या ना, दोन एकच आहेत ते. ते तुम्हाला नामास दाखवल्या दादा, ते लय हे राजकारणी विचित्र प्राणी आहे ते. हा, हे कोणाला काय छक्क पंजे कळूनच देत नाहीत. हे सगळे एक येतं आणि त्यांच्यात आपली ताकद व्हायला घाला परवडत नाही. आपला गरिबाचा लढा आहे तो जिंकायचा आणि 29 ऑगस्टला जिंकणार, कोणी पण आडवं येऊ दे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत. जरांगे पाटील या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे.
नाही नाही, ते आत्ताच काही नाही, इतक्या लवकर नाही. तुम्ही मा खेळच पांगितान गाड्या सगळा, आत्ताच काही नाही. माया चालल्यात आता अचानक बैठा.
अचानक बैठका सुरू आहेत राज्यात. मी काल इथं अचानक आलो, अचानक काल इथं आलो.
ही तयारी आहे का?
कालपासून सारखे लोकांना दिवसभर सुरू.
तर तुम्ही 2 दिवस पुणे जिल्ह्यामध्ये आहात, या ठिकाणी दौरा करताय, कार्यकर्त्यांची गाठीभेटी घेताय, नक्की काय स्वरूप, कशासाठी म्हणजे?
हां, नाही नाही सांगायचं नाही भाऊ, ते बसल्याला लय नमुने बाज आहे ते बसल्याला.
ही निवडणुकीची तयारी आहे का?
हां, नाही नाही, आमचं आरक्षणात लफडं मागं पडून हे गळ्यात गुतीता काय आमच्या निवडणुकीचं फिवडणुकीचं काय ही तयारी नाही, काही नाही, काही नाही. आमच्या ते पाडापाडी असते, दणका असतो एकदाच कार्यक्रमच दाखवत असतो. एकदा उतारल्यावर नाही उतरलं तर गप्पा आणत नाही. लोकसभेला उतरलं होतं, मराठी आउटच केले.